उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडे खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज मी उपवासाचे बटाटे वडे बनवले आहे. त्याच्यासोबत चटणी आहे, दही आहे आणि बटाटा वेफर्स आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. चला तर रेसिपी पाहूया. श्री स्वामी समर्थ. तन्वीज किचनमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप आनंदी, आरोग्यदायी आणि ऐश्वर्यदायी जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे वडे बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत. ते आपल्याला बारीक कुस्करून घ्यायचे आहेत हाताने. हे बघा ह्या पद्धतीने. आता इथे आपण खलबत्त्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि जिरं ठेचून घेऊया. इथे मी कोथिंबीर, 2 मिरच्या आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. आता हे खलबत्त्यात कुटून घेऊया. आता आपलं हे ठेचून झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया, 2 ते 3 चमचे. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. तुम्हाला उपवासाला जर जिरं चालत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर ते नाही टाकलं तरीही चालेल. हे बघा अशा प्रकारे याचा गोळा करून घेतलाय आपण. आता हे थोडं बाजूला ठेवूया आणि आपण चटणीची तयारी करूया. इथे मी चटणीसाठी कोथिंबीर घेतली आहे, खोबरं घेतलं आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत, शेंगदाण्याचं कूट आहे, चवीपुरता मीठ आहे. तर आपण चटणी वाटून घेऊया. शेंगदाण्याचं कूट मी इथे 2 चमचे टाकते आणि चवीपुरता मीठ. आता आपण हे वाटून घेऊया. चला तर मग आपली चटणी रेडी आहे. आता ही आपण काढून घेऊया.
चला तर मग आपण आता या बटाट्याच्या पिठाचे गोळे तयार करून घेऊया. छान असे वडे तयार करून घेऊया. शेंगदाणे मी जे टाकले आहेत ना याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, ते मी शेंगदाणे चांगले भाजून साली काढून मिक्सरला लावून मी त्याचं कूट तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने आपले सगळे वडे आपण तयार करू. चला तर मग आपले बटाट्याचे वडे इथे मी तयार केले आहेत. 2 बटाट्यामध्ये हे 9 वडे तयार झाले आहेत. बटाट्याच्या वड्यांना कोटिंग करण्यासाठी आता इथे आपण भगर मिळते, काही ठिकाणी भगर म्हणतात, काही ठिकाणी वरीचे तांदूळ म्हणतात, तर आमच्याकडे तरी वरीचे तांदूळ म्हणतात. त्याचं मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. आता हे एकत्र करून आपण पाणी घालून बॅटर तयार करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने त्याचं बॅटर तयार करून घेऊया आपण आणि आता तळायला सुरुवात करूया. चला तर आपण बटाट्याची टिक्की घेऊया आणि या पिठामध्ये वरीच्या कोटिंग करून घेऊया. अशी कोटिंग करून घेऊया. चला तर मग आपण आता वडे तेलात तळून घेऊया. असं कोटिंग झालं पाहिजे वड्यांना छानपैकी. हे बघूया, मंद आचेवर तळून घेऊया आपण वडे आपले. चला तर मग आपले वडे तळून तयार आहेत, आपण काढून घेऊया. हे बघा, तळून घेऊया.
चला तर मग तयार आहे आपली उपवासाची थाली. मी बनवलेले उपवासाचे वडे तुम्हाला कसे वाटले? किती छान आहेत ना? मी केलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल तुमच्या फोनवरती. धन्यवाद.